नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत रायनो वेल्सिया सोसायटीतील बी बिल्डिंग फ्लॅट नंबर 601, विद्याविहार कॉलनी, तळेगाव स्टेशन येथील रेवती स्वप्नील ठकरे, वय वर्ष 34, यांचा राहत्या घराच्या सहाव्या मजल्यावरून पडून दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास सदर घटना घडली आहे. रेवती या बाल्कनीत स्टूलवर चढल्या असता तोल जाऊन त्या खाली पडल्या. खाली पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे येथे नेण्यात आले. डॉक्टर मनोज चौधरी यांनी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास त्यांना तपासले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यांच्या या आकस्मिक निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस हवालदार ननावरे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.